नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठरा जानेवारी वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक सहाशे तेवीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे तीस, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे पासष्ट, किमान दर शंभर, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे अठ्ठावन्न, किमान दर एकशे ऐंशी, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे तीस रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीनशे, किमान दर पंच्याहत्तर, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. धन्यवाद.